नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. बांधकाम शिष्यवृत्ती योजना 2025 अशी ही योजना महाराष्ट्र सरकारने अंमलात आणली आहे. तर या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मुलांना प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य दिले जाते. तर ही योजना राबवण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे बांधकाम कामगाराचं काम हा स्थलांतरित स्वरूपाचा असते. कामानुसार त्याला विविध ठिकाणी स्थलांतरित करावे लागते आणि यामुळे त्यांचे मुलं कधी कधी शिक्षण सोडून देत असतात, तर कधी अर्धवट शिक्षण घेत असतात. बांधकाम कामगारांना मुलांच्या शिक्षणासाठी नेहमीच आर्थिक तडजोड करावी लागत असते. कामगारांना नियमित एकाच प्रकारचं वेतन मिळेल याची शाश्वती नसते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे वातावरण, बाजारपेठ आणि कामाचं स्वरूप लक्षात घेता त्यांना वेतन मिळत असतो आणि यामुळे मुलांच्या शिक्षणावर त्याचा मोठा परिणाम होत असतो. कामगारांना कामाच्या ठिकाणी अपघात, बिमारी या समस्यांना सुद्धा सामोरे जावे लागते. यामुळे सुद्धा मुलांच्या शिक्षणावर त्याचा मोठा परिणाम होत असतो. तर यासाठीच ही बांधकाम शिष्यवृत्ती योजना 2025 महाराष्ट्र सरकारने आणली आहे. तर ही योजना प्राथमिक शिक्षण ते उच्च शिक्षणापर्यंत मुलांना एक आर्थिक सहाय्य प्रदान करीत असते. तर या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना सुलभपणे लाभ घेता यावा यासाठी ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीमध्ये अर्ज करता येते. तर या योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज करीत असताना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन शिष्यवृत्ती योजना अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक करा. मागवलेली सर्व कागदपत्रे स्कॅन व सबमिट करून त्याची पोचपावती घ्या. तर ऑफलाईन पद्धतीमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळाचे जो कार्यालय आहे याच्याकडून आपल्याला अर्ज घ्यायचा आहे आणि अर्ज भरून मागवलेली सर्व कागदपत्रे जोडून ती वेबसाईटवर अपलोड करायची आहे आणि हा अर्ज आपल्याला त्या कार्यालयामध्ये सादर करायचा आहे व अधिकाऱ्याकडून आपल्याला पोचपावती घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही प्रकारामध्ये आपल्याला इथे अर्ज करता येते. तर या योजनेमध्ये कोण कोण अर्ज करू शकतात? तर पालक हा कामगार कल्याणकारी मंडळाचा नोंदणीकृत सदस्य असावा. त्यानंतर विद्यार्थी हा मागील वर्षी 50% गुणासह उत्तीर्ण झालेला असावा. पालक आणि विद्यार्थी दोन्हीही महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. जर बांधकाम कामगाराची पत्नी जर शिक्षण घेत असेल, तिला सुद्धा या योजनेमध्ये लाभ मिळत असतो. तर यामध्ये जी लागणारी कागदपत्रे आहे, पालक हा बांधकाम कल्याणकारी मंडळाचा नोंदणीकृत सदस्य असावा.
पालक आणि विद्यार्थी दोन्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. यासाठी विद्यार्थ्याला अधिवास प्रमाणपत्र, पालक आणि विद्यार्थ्याचे दोन्ही आधार कार्ड, पालक आणि विद्यार्थ्याचे दोन्ही बँक पासबुक, कुटुंबाचा राशन कार्ड, विद्यार्थ्यांसाठी चालू वर्षामध्ये शाळेचा किंवा कॉलेजचा चालू वर्षाचा प्रवेश प्रमाणपत्र आवश्यक आहे. जातीचा प्रमाणपत्र, विद्यार्थ्याने शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याचा प्रमाणपत्र, बोनाफाईड सर्टिफिकेट आणि पासपोर्ट साईज फोटो या पद्धतीमध्ये इथे कागदपत्र लागत असतात. तर या योजनेमध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणानुसार त्यांना टप्प्याटप्प्याने वार्षिक आर्थिक सहाय्य प्रदान करीत असते. इयत्ता पहिली ते सातवी 2500 रुपये, इयत्ता आठवी ते दहावीसाठी 5000 रुपये, इयत्ता 11वी ते 12वीसाठी 10,000 रुपये, पदवी शिक्षण 20,000 रुपये, अभियांत्रिकी शिक्षण 60,000, वैद्यकीय शिक्षण 1 लाख रुपये, पदव्युत्तर शिक्षण 25,000 आणि संगणक कोर्स हा मोफतपणे इथे दिला जातो. तर या योजनेमुळे पालकांचा मुलांच्या शिक्षणावरील खर्चाचा ताण कमी होणार आहे. आर्थिक मदतीमुळे मुलांच्या शिक्षण गळतीचं प्रमाण कमी होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलांना उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर, इंजिनियर होण्याचे स्वप्न साकार होणार आहेत. संगणक शिक्षण मोफत मिळत असल्याने मुलांचा कौशल्य विकास आणि रोजगाराच्या संधीसुद्धा या योजनेतून उपलब्ध होणार आहेत. तसेच आर्थिक सहाय्य मिळत असल्यामुळे शिक्षित मुलं कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचवण्यामध्ये नक्कीच मदत करतील. जर आपण आपले मित्र, नातेवाईक बांधकाम कामगारामध्ये नोंदणीकृत असतील तर ह्या योजनेबद्दल नक्कीच माहिती द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.